नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या चित्रलेखा पाटील आहेत. ताई, फक्त दोनच महिने राहिलेले आहेत मला वाटते जिल्हा परिषदेच्या जी सगळ्यात महत्त्वाची हाय व्होल्टेज निवडणुकीसाठी मला वाटते दोन हजार सतरा आणि दोन हजार बावीस पर्यंत पाच वर्षाचा कार्यकाळ होता. त्या गोष्टीला आता तीन वर्ष झालेली आहेत. तिथे प्रशासक आहेत आणि अजून आपण पाहिलं शेतकरी कामगार पक्षाचे भाई जयंत पाटील यांचा जर का आपण जिल्हा परिषदेचा सक्सेस रेट बघितला तर नव्याण्णव पॉईंटच्या वरतीच आहे आणि ती निवडणूक मला वाटते दोन महिन्यामध्ये होईल. आणि काल परवाच रायगड झेडपीचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे अध्यक्ष आहेत ते अध्यक्ष हे ओपन कॅटेगरीमध्ये पडलेलं आहे. रायगड जिल्हा परिषदेमध्ये आपल्या एकोणसाठ सध्या वॉर्ड आहेत, जुनीच वॉर्ड रचना आहे आणि आरक्षण ओपन पडल्यामुळे तुम्ही सुद्धा ओपन कॅटेगरीमध्ये येत आहे. आपण पाहिलं तर रायगड जिल्हा परिषद ही मिनी मंत्रालय म्हणून ज्या जिल्ह्यांच्या परिषद असतात रायगड जिल्हा परिषद ते ओळखले जातात आणि एवढ्या वर्षे रायगड जिल्हा परिषदेवर तुमचा ताबा होता. तर आता हे ओपन आरक्षण पडल्यामुळे तुम्ही विधानसभेला पहिल्यांदा नशीब आजमावलं, तुम्हाला पंच्याऐंशी हजार प्लस मतं मिळाली. तर ह्या जिल्हा परिषदेमध्ये जाऊन म्हणजे प्रशासकीय अनुभव घेण्यासाठी तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये जाऊन जे काय अध्यक्षपद वगैरे जे असेल त्यासाठी काही प्रयत्न करणार आहात?
शेतकरी कामगार पक्षाचा जिल्हा परिषदेवर कायमच एक मोठा पगडा आहे, कारण की शेका पक्षाचा सदस्य असला की प्रशासनावर दबाव राहतो आणि सर्वसामान्य लोकांचं काम होतं. तर तुम्ही म्हटलात ते खरे, जयंतभाईंचा रायगडमध्ये आणि ओव्हरऑल खूप दबदबा राहिला आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आम्ही पूर्वीसुद्धा घवघवीत यश मिळवलेलं आहे. तर यापुढे सुद्धा पक्ष संघटना सांगेल त्याप्रमाणे आम्ही सगळे काम करू. आणि आज काळाची गरज आहे की चांगला पक्ष, चांगले लोकप्रतिनिधी हे आले पाहिजे, त्यांनी ती जिल्हा परिषद चालवली पाहिजे. कारण की आज तुम्ही खड्डे आणि रस्ते बघा, भ्रष्टाचाराचं प्रमाण बघा, अतिशय वाटेल ते होते. तर चांगले लोकप्रतिनिधी फार गरजेचे आहेत. त्याच्यामुळे शेका पक्ष खूप तयारीने उतरेल. मी एक कार्यकर्ती आहे आणि कार्यकर्ती म्हणून बाकीचं मला तुमचं काही समजत नाही, एवढं हायफाय सगळं आहे, पण एक आम्ही एक केडर बेस्ड पार्टी आहे आणि शेवटी आमचे जे नेते मंडळी आदेश करतात त्याप्रमाणे आम्ही चालतो. तर एक कार्यकर्ती म्हणून निश्चितपणे सत्यासोबत राहू आणि जोर लावू की आम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थेला उतरू. आणि मला विश्वास आहे की लोक फ्रस्ट्रेट झालेले आहेत, विशेष करून रस्त्यांवरून. कारण की आज तुम्ही रस्त्यांची परिस्थिती बघता, कोणामुळे? मी थेट आरोप करते शिंदे गटामुळे आणि प्रशासनामुळे. कारण की राज्यकर्तेच भ्रष्ट आहेत तर ते काय प्रशासनावर दबाव करणार? तुम्ही मगाशी मला एक वर्क ऑर्डर दाखवत होता की बाबा बिलं आलेली नाहीयेत, पण ती बिलं का नाही आली? मग आमदार खासदार यांचं जबाबदारी नाही का की फॉलोअप करणं, हाऊसमध्ये प्रश्न विचारणं, ते रस्त्यांचे खड्डे भरून घेणं? आज आमची संघर्ष समिती आहे, सर्वपक्षीय संघर्ष समिती आहे, ज्याच्यात शेका पक्षाचे अनेक मोठे मोठे चेहरे आहेत, ते डे नाईट खड्ड्यांजवळ उभे राहून ते खड्डे भरून घेत आहेत.
सी, मला या जनतेच्या प्रश्नांमध्ये इंटरेस्ट आहे आणि त्याच्यासाठी शेका पक्षाचा ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता झेडपीला जास्तीत जास्त मला विश्वास आहे, लोक मागतायत की नाही आम्हाला शेकावालाच पाठवायचं आहे. मला या निमित्ताने जनतेला सांगायचं आहे की जर तुम्हाला स्वतःचा विकास हवा असेल, तुम्हाला गावात येऊन तुमचा माणूस काम करणारा हवा असेल, तर तुम्हाला शेतकरी कामगार पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आणि मित्र पक्षांना निवडून द्यायला लागेल. एक, आणि शिंदे गटाच्या कोणत्याही उमेदवाराला मत टाकू नका. शिंदे गटाच्या उमेदवाराला मत टाकणं म्हणजे खड्ड्यात लोळणं आहे आणि अजून तो खड्डा मोठा करणं आहे. तर तुम्ही स्वतःसाठी ठरवा तुम्हाला काय करायचं.
ताई, तुम्ही बरोबर बोललात की तुमची केडरबेस पार्टी आहे, जी पार्टी जो निर्णय घेईल ते तुम्ही मान्य करता. कालच मी तुम्हाला एक शनिवारचा किस्सा सांगतोय. एक व्यक्ती आला आणि त्या व्यक्तींनी मला सांगितलं की चित्रलेखा पाटील ह्या शंभर टक्के बेलोशी मतदारसंघातून दोन हजार प्लस मत मताने जिंकणार. मी त्याच्याशी तिथे थोडीशी वादविवाद केला. मी त्यांना म्हटलं की चित्रलेखा पाटील ह्या दोन हजार मतांनी जिंकणार मान्य आहे, परंतु चित्रलेखा पाटील अजूनपर्यंत आरक्षण पडलेलं नाही, ओपन कॅटेगरीमध्ये ते येतात आणि मागचं जर आपण आरक्षण बघितलं तिथून ते आरक्षण पडलेलं नाही. तो जो कोणी व्यक्ती होता तो शिंदे गटाचा होता किंवा बाकीच्या कुठल्या पक्षाचा असेल. तुम्ही म्हटल्याप्रमाणे की पार्टी आदेश देते तसं आम्ही करतो, परंतु इथं जनसामान्यांमध्ये इच्छा आहे की चित्रलेखा पाटील यांनी झेडपीला यावं आणि जिंकावं. त्यांचा असं मत आहे विरोधक असून की चित्रलेखा पाटील या शंभर टक्के जिंकतील. तर तुम्ही असे तुमचे जे चाहते आहेत आहेत की तुम्ही झेडपीला जा जावं, जे विरोधक सुद्धा सांगतायत, तर त्या तुमच्या चाहत्यांना काय उत्तर द्याल?
नाही, मी हेच देईन की मी पक्षाची कार्यकर्ती आहे आणि पक्ष सांगेल तसे करीन आणि माझं काम करणं माझं काम आहे. ते मी पूर्वीही करायचे. कोविडमध्ये आमदारांनी काम नाही केलं, मी काम केलं. निवडणूक झाल्यावर सुद्धा मी काम केलं, आधी सुद्धा काम केलं, कारण की मला विश्वास आहे आणि मला असं वाटतं की गरिबाचं काम केलं पाहिजे. मी स्वतःची ती जबाब नैतिक जबाबदारी समजते. राजकारणात ते आमचं पोट नाही इतरांसारखं, पण त्या पद्धतीने मी काम करणार. लोकांचं मत असू शकतं, वेगळं वेगळं मत असू शकतं, राईट रॉंग सगळं असू शकतं, पण मी एक म्हणजे कोणाला घाबरत नाही, खरं बोलते. आणि दुसरं म्हणजे जे करून गोरगरिबाचा फायदा होईल, शिकवतो आम्ही लोकांना, तेच करीन आणि त्यांचं जे म्हणणं आहे ते ऐकीन, पण त्या ठिकाणी हे करीन जे सत्य आहे आणि जे पार्टी म्हणेल ते, आणि गोरगरिबाचं कायम काम करीन, हे सगळं मॅटर नाही करत.
त्या आपण पाहिलं तर विधानसभेमध्ये शिंदे गटाने भाजप युती होती, परंतु आता जर आपण पाहिलं आपल्या अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये राजा केणी तिकडे इच्छुक आहेत, चित्रा पाटील त्यांचा तो मतदारसंघ आहे, पप्पू शेठ तिकडे गेले. त्याच्यानंतर चेंद्र्यामध्ये संजय पाटील आहेत, शहापूरमध्ये बंडील पाटील आहेत, खारगावमध्ये मनोज कुमार शिंदे आहेत आणि एकाच ह्याच्यामध्ये म्हणजे शिंदे आणि भाजपमध्ये दोन दोन उमेदवार तयार झालेले आहेत. त्याच्यामुळे एकंदरीत पाहता आपण पाहिलं की पाली नगरपालिकेमध्ये सध्या शिंदे गटाची नगरसेविका नगराध्यक्ष होत्या, परंतु आता अचानक राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपला पाठिंबा दिला आणि सध्या आता अशी जोरदार चर्चा आहे की भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी यांची युती होणार आहे. तर विधानसभेला युती झाली आणि आज जे काही कार्यकर्ते होते त्यांना अशा अपेक्षा होत्या, त्या कार्यकर्त्यांचा मला वाटते तिथं आता समाधान होणार नाही. तर ही जी युती झाली राष्ट्रवादी आणि भाजप, तर तुम्हाला काय वाटतंय त्याचा सत्ताधाऱ्यांना तोटा होईल?
नाही, मला काय वाटतं माहिती आहे का, मला वाईट याचं वाटतं की ह्या गोष्टींवर किती चर्चा होते. खरं चर्चा झाली पाहिजे की आज एका बायकोचा नवरा जातो त्या खड्ड्यांमुळे. खरा चर्चा झाली पाहिजे की लोका युवकांना नोकऱ्या नाही आहेत. खऱ्या चर्चा झाल्या पाहिजे की कारखाने आणणार होते आहेत कुठे. खरी चर्चा झाली पाहिजे स्थानिकांच्या रोजगारावर. खरी चर्चा झाली पाहिजे की लँड डीलर येतात, मी मागे म्हटलेले एकाने थळ विकलं, एकाने जिराड विकलं, तर भूमिपुत्राचं काय? तर भूमिपुत्रासाठी लढणारा शेका पक्ष आहे. हे लोकांना खूप काय काय बोलू दे, इकडे तिकडे सगळेजण बोलतात याच्याशी युती याच्याशी आघाडी, म्हणजे किती तुम्ही सत्तेसाठी हावरटात. जनतेचं काय? मी सांगते, जनतेला न्याय द्यायचा असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेवर शेतकरी कामगार पक्षासारखे चांगले पक्ष आणि त्यांची केडर बेस लोक पाठवली पाहिजे एक, आणि त्यांचे मित्र पक्ष. दोन, ते का पाठवली पाहिजे? कारण की ते ह्या प्रश्नांची ग्राउंडवर टचला आहे. ते नुसतं हा नाही म्हणत हा पालकमंत्री बनेल का तो पालकमंत्री बनेल, ते म्हणतात अरे हा खड्डा कसा बुजवायचा, ते म्हणतात हे पाणी कसं पोचेल, ते म्हणतात त्या गावात शाळा कशी जाईल. त्याच्यामुळे रायगडकरांचा भूमिपुत्राचा विकास करायचा असेल तर पहि दोन गोष्टी करायला पाहिजे. शेतकरी कामगार पक्ष आणि त्याचे मित्र पक्षांचे उमेदवार ग्रामपंचायतींपासून स्थानिक स्वराज्य संस्थांपर्यंत पाठवले पाहिजे. एक. दुसरं म्हणजे शिंदे गटाचे निश्चितपणे कोणताही सदस्य पाठवला पाहिजे नाही, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. पन्नास खोक्याचा विषय माहिती आहे, त्यांनी सिद्ध केलं ना. मी नाव घेतलं होतं का? मी कोणाचंही नाव घेतलं नव्हतं, पण त्यांनी सिद्ध केलं. मी नुसतं पन्नास खोके बोलले, आले मारायला, म्हणजे काय याचा अर्थ? आता मी तुम्हाला जर अक्षय म्हटले तुम्ही काय हो म्हणाल, पण आतिश म्हटले तर हो म्हणाल ना, कारण की ते तुमचं नाव आहे. पन्नास खोके म्हटल्यावर रिॲक्ट का झाले? याचा अर्थ त्यांनी सिद्ध केलं की ते भ्रष्टाचारी आहेत. तर शिंदे गट आपल्याला तालुक्यातनं हटवायला लागेल पूर्णपणे, नाहीतर हा तालुका इथल्या भूमिपुत्रांचा राहणार नाही.
आणि शेका पक्षासारखे पक्ष आणि कॅन्डिडेट आपल्याला तिथे आणायला लागतील, कारण की तेच प्रशासनावर वचक आणि दबाव ठेवू शकतात. स्मार्ट मीटरचा विषय घ्या तुम्ही. आज स्मार्ट मीटरवरून एवढ्या लोकांना फसवत होते, आम्हीच आवाज दिला आणि आज कित्येक लोकांना त्या स्मार्ट मीटरच्या विळख्यातनं वाचवलं, त्या मोठ्या मोठ्या बिल येणाऱ्या विषयांपासून वाचवलं. तू मला खरंच सांगते, मला या सत्ता समीकरणात फरक पडत नाही. माझी नाळ ही सर्वसामान्य जनतेशी जोडलेली आहे आणि राहणार.
तर जर आपण पाहिलं तर सध्या सगळेजण युती आघाडीवर बोलतात, परंतु आपण पाहिलं दोन हजार सतरामध्ये खऱ्या अर्थाने रायगड जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी आणि शेकाप यांची नैसर्गिक युती आहे ती अजूनपर्यंत कुठे तुटलेली नाही, झेडपीमध्ये अजूनपर्यंत तुटलेली नाही. तर ही नैसर्गिक युती अशी पुढे राहील की तुटेल?
मला असं वाटतं की ह्या ज्या युती आघाड्या सगळ्या आहेत ते आमचे नेते, सिनियर नेते बाळू शेठ, जयंतभाई हे आपल्याला सांगतील एक, आणि ते त्या त्या वेळेच्या परिस्थितीच्या अनुषंगाने असतील आणि त्या सगळ्या जे काय समीकरणं आहेत ती जनतेच्या फायद्याचं काय ठरेल या दृष्टिकोनात असेल. मला वाटतं सगळ्यात जास्त आता जनतेच्या फायद्याचं आहे शेका पक्षाचे जास्तीत जास्त मेंबर स्थानिक स्वराज्य संस्था आणि ZP मध्ये जाणं हे मला वाटतं जनतेच्या फायद्याचं आहे, कारण की हे मेंबर त्यांचा आवाज उठवतील, त्यांच्यासाठी बोलतील, प्रशासनावर दबाव ठेवतील. तुम्ही शेकाचे आमदार बघा, आता बाबासाहेब देशमुख असतील त्यांना बघा, भाई जयंत पाटील होते, त्यांनी कित्येक हजारो प्रश्न एवढ्या वर्षात लोकांचे मांडले हाऊसमध्ये, आणि आत्ताच्या आमदारांनी किती मांडले सांगा? झिरो. हे भलतंच चर्चा आहे याची. अरे जनता तुम्हाला का पाठवते? जनता तुम्हाला सभागृहात का पाठवते? या प्रश्नांसाठी पाठवते ना, पण तुम्हाला त्यांची केअरच नाहीये. कारण की तुम्हाला वाटतंय आमच्या पैशाच्या मस्तीवर, आमच्या पन्नास खोक्यांच्या मस्तीवर आम्ही वाटेल त्याला विकत घेऊ, वाटेल ते करू. आज ही वस्तुस्थिती आहे. त्यांना असं वाटतंय एवढी मिजाशी चढली, पण जनता त्यांना जागा दाखवणार.
तर आपल्यासोबत चित्रलेखा पाटील होत्या. त्यांनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या निवडणुका बाजूला सोडा, परंतु आज मतदारसंघातील लोकांच्या ज्या महत्त्वाच्या समस्या आहेत त्याच्यावर कोण बोलायला तयार नाही आणि त्याच्यावर जास्त करून विचार करायला पाहिजे. निवडणुका होतात जातात आणि त्यांनी असं सांगितलंय की जर लोकांच्या समस्या ज्या सध्या आहेत त्याची जर पूर्तता म्हणजे समस्या सोडवण्यासाठी जर पूर्तता व्हायला पाहिजे असेल तर शिंदे गटाच्या कुठल्याही जिल्हा परिषद सदस्य बोला किंवा बाकीच्या लोक पंचायत समित्यांनी निवडून निवडून देऊ नका, शेकापला निवडून द्या, शेकाप जनतेसाठी काम करण्यासाठी रस्त्यावर उतरतो, असं त्यांचं वैयक्तिक मत होतं.
पंचायत समिती सदस्य किंवा ग्रामपंचायत सदस्य.
मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.